Audio Jungle.
महाराष्ट्र राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना आर एन सोनार राज्याध्यक्ष आणि डी एस पवार राज्य सरचिटणीस यांच्या नेतृत्वाखाली नऊ एप्रिलला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आक्रोश निदर्शनं आंदोलन करण्यात आलं. यामध्ये राष्ट्रीय हिवताप नियंत्रण कार्यक्रम आणि त्या अंतर्गत असलेल्या प्रशासकीय कामकाजाचं नियंत्रण जिल्हा परिषद यंत्रणेकडे सोपवण्याचं आणि बावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसचे शासन परिपत्रकावरील सहा वर्षांपूर्वी स्थगित झालेली कार्यवाही पुन्हा सुरू करण्याचे निर्णय तात्काळ थांबवावे, बायोमेट्रिक स्पेस रिडिंगचे अंमलबजावणी अडचण येत असल्यास आणि शासनाचं त्याचप्रमाणे तशी सुविधा उपलब्ध करून दिली नसल्यानं त्यावरील कार्यवाही स्थगित करावी, या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटनेच्या वतीनं लक्षवेधी आक्रोश आंदोलन करण्यात आलं. या मागण्या लवकरच मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाचा आंदोलनाचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला. यावेळी संघटनेच्या वतीनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलं. यावेळी जिल्हा हिवताप कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष किसन भिंगारदिवे, सरचिटणीस पुरुषोत्तम आडे, कैलास ढगे, प्रसाद टकले, अरुण लांडे, गणेश महाजन, संजय नरवडे, सुनील मुंगसे, नितीन नेवासकर, वैभव चेन्नूर, अर्जुन वाघमोडे, संजय सावंत, संजय राहींज आणि महिला प्रतिनिधी शोभा अहिरवाडी, अश्विनी गायकवाड, राज्य सरकारी मध्यवर्ती संघटनेचे सुभाष तळेकर, रावसाहेब निमसे, भाऊसाहेब डमाळे, अशोक मासाळ यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी, जिल्ह्यातील कर्मचारी, महिला कर्मचारी संख्या मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
काय मागणीसाठी उप आंदोलन सुरू आहे आणि मागणी मान्य नाही झाली, काय करणार?
आज अ, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी मध्यवर्ती संघटना व सर्व संवर्ग न्याय संघटना यांच्या माध्यमातून या ठिकाणी हिवताप योजनेचं जिल्हा परिषदकडे होणाऱ्या हस्तांतरणाला विरोध करण्यासाठी या ठिकाणी हे लक्षवेध आक्रोश निदर्शने आंदोलन सुरू आहे. आमची या माध्यमातून मागणी आहे की आमच्या हिवताप योजनेला जिल्हा परिषदेकडे वर्ग करण्याचा शासनाने जो घाट घातलेला आहे त्याला आम्ही तीव्र विरोध करत आहोत. यापूर्वी विरोध केलेला आहे आणि भविष्यातही आम्ही सतत विरोधच करत राहू. शासन नेहमीच हिवताप कर्मचाऱ्यांवर आजपर्यंत अन्याय करत आलेला आहे. तत्कालीन अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे आणि गैरप्रकारामुळे जे परिपत्रक निघत आहे त्याची शिक्षा आमच्यासारख्या सामान्य कर्मचाऱ्यांना देण्यात शासन जर धन्यता मानत असेल तर त्याला आमचा निश्चितच विरोध असणार आहे. आणि आजच्या या लक्षवेध आंदोलनाची शासनाने जर वेळीच दखल घेतली नाही तर भविष्यात संघटनेमार्फत निश्चितच तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असं या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
ओके.
आज आम्ही सर्व हे जिल्हास्तरीय आंदोलन करण्यासाठी, प्रदर्शन करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गोळा झालेलो आहोत. हा आमचा आक्रोश आहे. हा खऱ्या अर्थाने म्हणजे प्रशासन आमच्यावरती जे अन्याय, अक्षरशः अत्याचार ज्याला आपण म्हणू शकतो, हे होत आहे. आमचे हक्क दडपले जात आहेत. आमच्या विभागाचं जे स्वतंत्र आत्तापर्यंत अस्तित्व होतं त्याचं हस्तांतरण केलं जात आहे. याच्यानंतर आमचा जो विभाग आहे, आमचे जे प्रश्न आहेत ते सगळे वाऱ्यावरती जातील जर हे हस्तांतरण झालं तर. या हस्तांतरणामुळं जे पुढे प्रश्न उपस्थित होणार याचा कुठलाही पर्याय शासनाने अजून काढलेला नाही की ते कसे सोडवले जातील.
मागणी काय आता?
मागणी हे हा जो हस्तांतरण जो प्रस्ताव शासनाने आणलेला आहे हा रद्द करावा व आमचा राज्य शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, आमचे जिल्हा हिवताप अधिकाऱ्याचे अधिकार अबाधित ठेवावेत, आमच्या कार्यालयाचे डीडीओचे अधिकार हे कायम ठेवावेत.
नाव काय?
संजय नरवडे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, जिल्हाध्यक्ष, अहिल्यानगर.